नमस्ते.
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 तर आता आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये येणाऱ्या ज्या भुजबळ आई आहेत त्यांना खूप छान असा आराम पडलेला आहे, त्यांना खूप छान असा अनुभव आलेला आहे. आणि भुजबळ आई एकदम एकदम प्रेमळ आणि गोड अशा स्वभावाच्या भुजबळ आई आहेत, खूप प्रेमळ आहेत आई. आईचा स्वभाव सुद्धा खूप छान आहे, सर्वांशी मनमिळावू आहेत. एकदा आपल्या भुजबळ आईसाठी जोरदार क्लॅपिंग करा बरं. या भुजबळ आई. नमस्ते आई.
नमस्ते.
तर आपल्या भुजबळ आईंना खूप छान असा आराम पडलेला आहे. तर आई आता आपल्या त्यांचा अनुभव सांगणार आहेत. तर अ, भुजबळ आई, तुमचं संपूर्ण नाव सांगा बरं सर्व आई बाबांना.
माझं नाव मीना नंद भुजबळ.
आई, तुम्हाला अ, मोरे फिजिओथेरपीबद्दल अ, कोणी कल्पना दिली?
कल्पना आमच्या गावच्या बाईने.
हे सांगितलं नाव सांग सांग.
तर आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर काय त्रास होता आणि तुम्हाला मोरे फिजिओथेरपीबद्दल कोणी कल्पना दिली?
कल्पना म्हणजे आमच्या गावच्या बाईने दिली. मी त्याच्यावर मी आली.
बरोबर.
मी पुष्कळ दवाखाने केले व इतका पैसा गेला का भरपूर पैसा गेला. आणि शिवाय गोळ्या खाऊ एवढं सुया लावल्या त्याच्या सगळ्या अंगाला, तरी गुण नाही आला. अशी अशी चालायची, अशी धरून तो खाली तर निघायची दवाखान्यात जायला.
हम्म.
इतकी माझी हल्लत होती. मी कधीही मोटरसायकलवर बसत नव्हते. इथे यायला लागल्यापासून कुठच्या काय कुठून कुठून बी मोटरसायकलवर असं कुठं जाणं येणं सगळं सुरू झालं. खूप खूप मणका होता ना माझा, अं, मणका पार पूर्ण बंद झाला.
हम्म.
आता फक्त खुबा, मांड्या पोटऱ्या आणि नळ्या अं, पोटऱ्यांच्या. पण मणक्याची पार म्हणजे बरंच म्हणजे थोडं कधीतरी वाटतं, पण लय गु- ते मणक्यामुळं मी टॉयलेटला जायची तर दु- दु- खुर्च्या असायच्या ना, ओटा असायचा ना उचलून, त्याच्यावर बसून तेव्हा मी टॉयलेटला बसायची.
हम्म, हम्म.
म्हणजे दोन घरं बाजूबाजूने आहे ना, गेट आहे, जायला लागतं ना बाहेरचं, संडास बाहेर आहे ना इकडल्या घराला, त्यामुळे
बरोबर. हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
बसायला उठायला जमत नसायचं ना?
हा बसायला उठायला जमत नसतं.
बरं, तुम्ही आई मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर तुम्ही किती खर्च केला आई आणि किती दवाखाने केले तुम्ही यासाठी?
खर्च बाई आमचे पाच दहा लाख रुपये गेले असते असे.
अरे जवळजवळ
म्हणजे लई. आणि मी तुम्हाला सांगते, इकडे यायच्या आधी ना मी एकाच जागी होते, फक्त घराच्या घरात होतं. जेवण मला एक जागेवर यायचं, पाणी बिणी सगळं जागेवर यायचं. आणि टॉयलेट तर जवळच होतं तिथं. मी आपली नको कोणाला त्रास म्हणून तशीच उठायची आणि टॉयलेटमध्ये जायची.
बापरे!
बापरे.
एवढं कंडिशन, चोवीस तास मी पडून होते इकडे. इतकं माझ्यावर संकट होतं. पण इथं आल्यापासून ना मा माझं सगळं संकट दूर झालं.
बरोबर. आईसाठी तर जोरदार क्लॅपिंग करा बरं. तर त्यानंतर ना आई, मग तुम्ही एवढा खर्च केला आई, अं, एवढे दवाखाने केले, एवढा नऊ दहा लाख रुपये तुम्हाला खर्च आला, मग तुम्हाला आराम पडला का गं आई तुला?
काहीच नाही आराम पडला. इथं आल्यापासून फार किती काय असू, किती ना हे असू, तर मला घर मी बराबर तेवढ्या टायमात आवरणार आणि परवा नव्हते की जेवायला आली डबा प- भरणार आणि इकडे येणार, पण मी कधी खाडा करीत नाही. आणि जायचं असलं ना पुढं यांना मॅडमला सांगून जाणार.
मग आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्यानंतर ना काय आराम पडला तुम्हाला?
आराम म्हणजे मला मांडी सुद्धा घालता येत नव्हती आणि बसता येत नव्हतं आणि मणका आहे ना पाराशी वा हे दुखायला लागलं ना लई.
हम्म.
आता खूप कसा बराच फरक पडला मला बरं का, खुब्याला मी सांगितलं होतं.
हम्म, हम्म. बरोबर, हा.
आणि मला पार असं अशी चालायची पार, मला चालता सुद्धा येत नव्हतं.
हम्म.
पण इथं आल्यापासून मणका माझा पू बराच म्हणजे थोडा कधीतरी थोडा फुल निघायला लागला.
हम्म, बरोबर. मग आई, तुम्हाला इथे कोणत्या थेरपी सर्वात जास्त आराम पडलेला आहे?
मला परिवार कवच.
बरोबर. एकदा आपल्या परिवार कवचसाठी जोरदार क्लॅपिंग करा. परिवार कवचने तुला आई काय प- आराम पडला ग?
आराम म्हणजे अं, मला दु दुखायला लागलं ना ती जागेवर मी घ्यायची नाही व्यवस्थित तुम्ही सांगितले हो, ते घेतलं तर बराबर दुखायचं तिथं कमी व्हायचं आणि फारच कमी व्हायचं कधी थोडे थोडे दिवसांनी, दुसऱ्या बी थोडे थोडे घ्यायची ना.
आई, तुम्हाला आपल्या मोरे फिजिओथेरपीचं वातावरण कसं वाटलं?
एकदम छान आहे. इथं आले ना आई बाबाला इतके म हे स्वभावानी छान आहेत मॅडम बी आणि सर बी चांगले आहेत दोन्ही बी. आई बाबा बोलणार सगळ्यांना व्यवस्थित हसून खेळून नमस्ते. आम्हाला म्हण आम्ही यांनी आवडी दखल घ्यायला पाहिजे. सर आले ना, दिसले ना सर नमस्ते, तिकडून दिसायची खोटी, नाही तर इथं आले ना आता त्यांना जमत नाही, आपल्याला लगेच म्हणायचं बसून राहायला लागलं.
बरोबर.
पण कमी बी सगळ्यांनी आपली एवढं आपल्याला मनातून बाहेर काढले त्यांनी, त्याची त्याची हे करून आपण नमस्ते म्हणावा सरांना आल्यावर दिसले तर लगेच किती गडबड असू दे ते सोडून नमस्ते करावं पाहिले त्यांनी.
बरोबर. बरोबर. आपल्या रिस्पेक्टेड डायरेक्टर गणेश मोरे सरांना क्लॅपिंग करा. आपण मोरे सरांसाठी जोरदार क्लॅपिंग करा. तर बरोबर, आईने खूप छान असं त्यांचा त्यांचं हे अ, खरंच खूप असा त्रास होता आईंना आणि म्हणून त्या स्वतः मनातून बोललेलं गेलं आहे त्यांच्या, कारण की त्यांना तेवढा खरंच त्रास होता इथे अ, मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर त्यांना तसा त्रास होता आणि आईंनी ते मनातून बोलून दाखवलं आहे.
बसू का?
अक्षरशः त्या रडलेल्या होत्या, एवढा त्यांचा आजार होता त्यांना. आता त्या खूप अशा आनंदी आहेत, तुम्ही पाहिलंच असाल. आणि आता आईनं खूप छान असं बरं वाटलेलं आहे. एकदा आपल्या आईसाठी जोरदार क्लॅपिंग करा.